स्वागत आहे तुमचं Siswa किचनमध्ये आणि आज आपण बनवणार आहोत राजमाची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. मसाला वगैरे काहीही भाजून घेणार नाही. राजमा रात्रभर मी भिजत ठेवलेला होता. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक मूठभर शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं घेणार आहे. तर आता मिक्सरलाही आपण कच्चंच असंच बारीक करून घेतलेला आहे. तर हवा असेल तेवढा आपण शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट घालणार आहोत. तर आता एका बाउलमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे आणि इथे एक कांदा, एक टोमॅटो, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आज हिरवी मिरची घालून आपण राजमाची भाजी बनवणार आहोत, थोडीशी वेगळ्या पद्धतीने आणि पटकन, कारण कधी कधी वेळ जास्त नसतो, तर अशाही पद्धतीने बनवते मी, तर मस्त टेस्टला लागते. यामध्येच आपण आलं लसूणही घालूयात. तर याची आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे मी राजमा रात्रभर भिजत ठेवलेला होता. तर सकाळी मी आता यामध्ये हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलेला आहे. तर आता कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. कुकरचा वापर आपण कढईप्रमाणे करणार आहोत. तर तेल तापलेलं आहे. यामध्ये आता मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट अगोदर घालणार आहोत, म्हणजे व्यवस्थित तळल्या जाईल. पेस्ट व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्तपैकी पेस्ट तळलेली आहे. आता यामध्ये आता छोटा एक चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे काळा मसाला घातलेला आहे आणि एक छोटा चमचा येसर आहे तो घातलेला आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मी 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा आणि आपण खोबऱ्याचा कूट जो बनवून घेतलेला आहे तो घातलेला आहे. आणि आता जे आपण राजमा शिजवून पाणी जे आहे त्यामध्ये तेच थोडंसं घातलेलं आहे.
मसाले जळू नयेत म्हणून. तर अजून थोडंसं पाणी मी घातलेलं आहे आणि आता याला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी आपण ठेवूयात. बघू शकता आता तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता शिजवून घेतलेला राजमा आपण पाण्यासहित घालणार आहोत आणि अजून गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मीठ मी अगोदरच राजमा शिजताना घातलेला आहे, त्यामुळे आता परत घालणार नाही. तर राजमा अगोदरच शिजल्यामुळे जास्त काही उकळू द्यायची गरज नाही. तर मी 2-3 मिनिटे ठेवून गॅस बंद केलेला आहे आणि आपली तयार अशी मस्त राजमाची भाजी झालेली आहे झटपट. तर तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.